लाल मातीची तस्करी रोखण्यासाठी मध्यरात्री कर्जत तहसीलदार यांची कारवाई. कर्जत तालुक्यातील काही महिन्यापूर्वीच रुजू झालेले तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी कर्जत तालुक्यातून तस्करी होत असलेल्या लाल मातीचे रॅकेट उद्ध्वस्त केले आहे. सोमवारी सर्व कर्जत तालुका झोपी गेलेला असताना मध्यरात्री साडे अकरा ते चार या वेळेत लाल मातीची तस्करी करणारे हायवा ट्रक यांच्यावर धाडी टाकून ताब्यात घेतले. दरम्यान कर्जत तालुक्यातील महसूल कार्यालयाने तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली लाल मातीने भरलेल्या तीन गाड्या या पोलीस ठाण्यात नेल्या, तर अन्य तीन गाड्यांचे टायरमधील हवा काढून टाकण्याचे काम केले. तसेच सहा रिकाम्या गाड्या यांच्यावर कारवाई केली. कर्जत तहसीलदार यांच्या दगम दबंग कारवाईबद्दल सर्वत्र कौतुक होत असून कर्जत तालुक्यातील जंगल भागातून गेली वर्षभर सुरू असलेले लाल मातीची तस्करी करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्याची महत्त्वाची भूमिका बजावली आहे. निसर्ग संपदा लाभलेल्या कर्जत तालुक्यातील येथील वनराई जंगल आणि लाल माती यामुळे प्रदूषणमुक्त तालुका म्हणून विरुद्ध प्राप्त झाले आहे. याच तालुक्यातील लाल मातीवर मुंबईकरांचे डोळे लागले आहे आणि तेथील लाल माती रात्रीच्या अंधारात मुंबईकडे रवाना होऊ लागली. मागील वर्षभरातून दररोज कर्जत तालुक्यातील ग्रामीण आणि आदिवासी भागातून लाल माती भरून जाणारे ट्रक येथील जनता उघड्या डोळ्याने पाहत आहे. हा सर्व खेळ रात्री दहा पासून पहाटे चार वाजेपर्यंत रात्रीच्या अंधारात आपल्याला काही नुकसान होऊ नये म्हणून धावत्या ट्रक पुढे कोणी येत नव्हता आणि लाल माती घेऊन जाणारा ट्रक बद्दल कोणीही बोलले नव्हते. मात्र समाज माध्यमावर कर्जत तालुक्यातील नांदगाव खांडस आणि वलमन भागातून असे लाल माती घेऊन जाणारे ट्रक दररोज जात असल्याची चर्चा दिसून येत होत्या. त्यावेळी कोणी तक्रार केली तर महसूल विभागाने तलाठी थातुरमातुर कारवाई करीत होते. मात्र एकदाही लाल माती घेऊन जाणारा ट्रक प्रशासनाने पकडला नव्हता. परंतु लाल माती घेऊन जाणाऱ्या गाड्यांवर कोणतेही बंधन आणि लगाम सरकारी यंत्रणा यांच्याकडून घातला जात नव्हता. त्यामुळे कर्जत तालुक्यातील काही जागरूक पत्रकार यांनी हा विषय अभ्यास केला. त्यानुसार मागील काही दिवस रात्री दोन दोन वाजेपर्यंत लाल माती घेऊन जाणारे ट्रक कोणत्या भागातून येतात, कुठे माती काढली जाते, स्थानिक पातळीवर जेसीबी मशीन कोण पुरवते यांची इत्यंभूत माहिती संकलित केली. त्यानुसार ही सर्व माहिती कर्जतचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांना दिली व सोमवारी रात्री अकरा वाजता कर्जत येथून तहसीलदार ॲक्शन घेण्याच्या मूडमध्ये कशेलेकडे निघाले. त्यांनी कशेले येथून गेली दहा दिवस अभ्यास करणारे पत्रकार यांची साथ मिळाली आणि तहसीलदार यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत लाल मातीची तस्करी रोखण्याचे काम केले. रायगड न्यूज, कर्जत.